36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती लोकसभा मतदारसंघातील हजारो मतांनी निवडून आलेले काँग्रेसचे बळवंत वानखडे यांचा राजकीय कारकिर्दीचा चढता आलेख लक्षवेधी ठरलाय. कुठलाही राजकीय वारसा लाभलेला नसताना त्यांचा ग्रामपंचायत सरपंच ते लोकसभा खासदार हा प्रवास अतिशय संघर्षाचा ठरलाय. अतिशय नेहमीच चर्चेत असलेला चेहरा म्हणजे भाजपचे नवनीत राणा यांना पराभव करण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागलाय. दर्यापूर तालुक्यातील लेगाव येथील बळवंत वानखडे यांच्या राजकीय कारकिर्दीला खरी सुरुवात ही 2005 पासून झाली. सरपंच ते लोकसभेचे खासदार कसे झाले, पहा न्यूज G9 Maharashtra या वृत्तवाहिनीचा सविस्तर रिपोर्ट. बळवंत वानखडे यांची खास मुलाखत.
लोकसभा निवडणूक गेल्या काही दिवसाआधी पार पडली होती. त्याच्या 2 दिवसाच्या आधी रिझल्टसुद्धा लागलेले आहेत आणि अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणा विरुद्ध बळवंतभाऊ वानखडे हे एक चुरशीची लढत झालेली होती. यामध्ये हजारोच्या वोटिंग बळवंतभाऊ वानखडे हे निवडून आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत नवनिर्वाचित खासदार बळवंतभाऊ वानखडे. यांच्यासोबत संपूर्ण जिल्ह्यानं आणि संपूर्ण बहुमतानं या नागरिकांनी बळवंत भाऊंना आज निवडून दिलेलं आहे. कुठंतरी अमरावती जिल्ह्याला एक नवीन चेहरा, नवीन खासदार, विकासाच्या माध्यमातून त्यांना एक नवीन खासदार पाहिजे होता आणि हे स्वप्न संपूर्ण अमरावती जिल्ह्याच्या साकार झालेले आहे. बळवंत भाऊ एक शेतकरी कुटुंबातील जन्माला आलेले माणूस आहे आणि त्यांनी खरोखर दर्यापूर मतदारसंघात जो विकास केलेला आहे, आज हा विकास कुठंतरी नागरिकांना आज दिसलेला आहे. म्हणून त्यांना असं हजारो संख्येनं लोकांनी निवडून दिलेलं आहे. आपल्यासोबत आहेत अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंतभाऊ वानखडे. साहेब, मला सांगा, जे तुम्हाला आज हजारोच्या संख्येने आपण निवडून आलेले आहेत, त्याच्या पाठीमागं काय काय सांगाल?
ही जी निवडणूक होती, जनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक होती. महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते होते, नेते होते, सामान्य माणसं होते. त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर ही निवडणूक होती आणि कार्यकर्त्याच्या भरोश्यावर निवडणूक होती. प्रत्येकानं सांगितलं की आपण उमेदवार आहोत, आपण काम केलं पाहिजे, आपण निवडणूक लढली पाहिजे, या भावनेतून सर्वांनी मदत केली. त्यामुळे
या निवडणुकीमागं, या विजयाच्या मागं असं म्हणजे कुठंतरी एक माणसाला सफल व्हायचा असते, तर त्यासाठी कोणाचा एक हात असते आपल्या पाठीशी. असा तुमच्या पाठीशी कोणाचा आशीर्वाद आहे?
ते जिल्ह्याच्या नेत्या हा त्यांनी सर्वस्व मला लावलं आणि बाकी सगळे नेते, मग शहरातील नंतर विराजभाई वैभव हे सर्व आणि घटक पक्षातील सुद्धा मुळे साहेब आहेत, अन्य सगळे जे मान्यवर आहेत, नाव मोठी लिस्ट ते अन्य सगळे नेते आहेत, ते मला लागलं आणि त्यांनी खूप मेहनत घेतली.
बरोबर, आपण ग्रामपंचायतचे सरपंचापासून तर आतापर्यंत लोकसभेच्या खासदारपर्यंत आपण एवढा मोठा खरोखर एक संघर्ष केला आणि आज रोजी आपण खासदार झाले, काय सांगाल?
हे भारतीय राज्यघटनेनं काही स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण केल्या. मग गावाच्या साठी ग्रामपंचायत आहे, जिल्ह्यासाठी जिल्हा परिषद आहे, तालुक्यासाठी पंचायत समिती आहे आणि विधानसभा मतदारसंघ आहे, लोकसभा आहे. तर ह्या ज्या संस्था आहेत त्या प्रत्येक संस्थेत काम करायची संधी मला मिळाली. ग्रामपंचायतचा सदस्य राहिलो, सरपंच राहिलो, जिल्हा परिषद राहिलो, सदस्य राहिलो, सभापती राहिलो, आमदार राहिलो. आणि कृषी उत्पन्न बाजार समिती असेल किंवा अन्य संस्था असतील, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकाचे सुद्धा संचालक राहिलो. तर आज लोकांनी मला खासदार केलं.
आपल्यासोबत बळवंत भाऊच्या आई सुद्धा आहे. आई, काय सांगाल की आज बळवंत भाऊ खासदार झालेले आहेत, काय सांगाल?
आणि परिस्थिती गरीब होती, मामापाशी शिकायला गेलो, शेतीचं काम करायला लागलं. शेतीचं काम करायला तुझ्या मामाच्या पाशी गेला. मामाच्या पाशी जाऊन त्याने मामाच्या पाशी खूप काम करायला लागला. काय बाबा साहेबांनी त्याला बुद्धी आहे, जागृती करणार त्यांना गरीब दुखाची पहिलेपासून त्याला जाणीव आहे. आम्ही गरीब होतो म्हणून आम्हाला जाणीव आहे. गरीब दुखाची आताही जाणीव आहे. त्याच्यातून काय त्याच्या वर्षांनी बुद्धी आली, त्याच्यात तो सरपंच झाला. सरपंच झाल्याच्या नंतर सभापती झाला. सभापती झाल्याच्या नंतर हे झाला, आमदार झाला. आमदार झाल्याच्या नंतर आता
खासदार झाले. त्या होत्या बळवंत भाऊची आई आणि खरोखर एक आईचा आशीर्वाद बळवंत भाऊच्या पाठीशी रात्रंदिवस होता म्हणून आज बळवंत भाऊ सफल झालेले आहेत, खासदार झाले आहेत. आपल्यासोबत बळवंत भाऊच्या पत्नी सुद्धा आहे. मला सांगा, एक तुमचा पण बळवंत भाऊला खूप सहकार्य होतो, खूप तुम्ही पाठिंबा दिला, खूप वेळोवेळी त्यांच्यासोबत होते आणि मतदानाला सुद्धा सोबत होत्या आणि आज रोजी बळवंत भाऊ अमरावती जिल्ह्याचे खासदार झाले, तर काय सांगा?
खासदार झाले. म्हणजे
कुठेतरी तुमचा पण सहकार्य होतं बळवंत भाऊच्या पाठीशी, तुमचा पण असं सहकार्य होतं, साथ होती आणि कुठेतरी तुम्ही समजा बळवंत भाऊंना वेळोवेळी मदत सुद्धा केली. आज बळवंत भाऊ संपूर्ण जिल्ह्याचे खासदार झाले आणि महाराष्ट्राचं पूर्ण लक्ष हे अमरावती जिल्ह्यावर होतं. का होतं की नवनीत राणा विरुद्ध बळवंत भाऊ वानखडे यांची एक काटेकी टक्कर झाली आणि बळवंत भाऊ हजारोच्या मतांना आज निवडून आले. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष बळवंत भाऊकडे आहे, काय सांगाल?
हे सर्व जनशक्ती, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे.
कारण गोरगरिबाचे कामं करून ते म्हणजे जिल्हा हे पंचायत समितीचे सदस्यापासून सरपंच हे म्हणजे सदस्यापासून तर सभापतीपर्यंत, आमदार, आता खासदार, तर हे गोरगरिबाचे कामं करत करत ते इथपर्यंत पोहोचलेले आहे. कारण कसं आहे, घरी येणारा प्रत्येक व्यक्ती सुखात असो दुःखात असो, ते येऊन त्याच्याजवळ जे त्याचं दुःख सांगत होते ते त्याचे अश्रू पुसणं हे त्याचं आणि ते त्याला आधार आणि त्याचं पूर्ण दुःख ऐकूनच त्याला खूप हे वाटत होतं की बा चला भाऊजवळ आपण सांगितलं येणार आहे. आता घरात आले की घरात माझ्याजवळ सांगत होतं त्याचं दुःख आणि ते त्याच्यातूनच त्याला म्हणजे असं समाधान वाटत होतं की चला बा आपण भाऊच्या घरी गेलो तर आपल्याला खूप समाधान मिळते.
समाधान.
हा, तर त्याच्याच्यानं ते मग गोरगरिबांचं ते जाणणारे आहे आणि त्याच्यात गरिबातूनच ते निवडून आलेले आहे जनते.
हे होते आपल्यासोबत बळवंत भाऊ वानखडेचा परिवार. बळवंत भाऊ वानखडेची आई होत्या, पत्नी होत्या, बळवंत भाऊ सुद्धा आपल्यासोबत आहे. आणि खरोखर एक गोरगरीब कष्टकरी याच्या सामान्य घरातून बळवंत भाऊ सरपंच पदापासून तर आज खासदार पोहोचलेले आहेत. खरोखर त्यांच्या कुटुंबाचा त्यांच्या पाठीमागं खूप मोठा आशीर्वाद आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्याच्या संपूर्ण नागरिकांचा सुद्धा बळवंत भाऊंना आशीर्वाद आहे. तर दर्यापूर मतदारसंघामध्ये बळवंत भाऊंनी जो विकास केला हाच विकास पाहून आज बळवंत भाऊ खासदार झालेले आहेत. आणि आईचा सुद्धा वेळोवेळी त्यांना सहकार्य लागलं, आशीर्वाद लागला, पत्नीचा सुद्धा सहकार्य लागलं, म्हणून आज बळवंत भाऊ कुठंतरी सफल झालेले आहेत. पूर्ण भारत देशामध्ये गेल्या 2 दिवसाच्या आधी पार पडले आणि त्याचे रिझल्ट सुद्धा लागलेले आहेत. काही महाराष्ट्रामध्ये फक्त भाजपच्या तीन जागा विजय मिळवला आहे आणि उर्वरित जागा काँग्रेसने विजय मिळवलेला आहे. अमरावती जिल्ह्याचे बळवंत भाऊ वानखडे आज रोजी हजारो हजारो मतांनी आज विजयी झालेले आहेत. आपल्यासोबत महिला मुक्ती मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संगीताताई वाघ आहेत. त्यांनी बळवंत भाऊंना पाठिंबा दिलेला आहे आणि हा पाठिंबा आज कुठंतरी साकार झालेला आहे. मॅडम, आपलं नाव काय?
नमस्कार, मी संगीता वाघ, महिला मुक्ती मोर्चा संघटनेची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा.
आणि महिला मुक्ती मोर्चा संघटना हे कुठं कुठं आहे?
आमची महिला मुक्ती मोर्चा जी संघटना आहे ती ऑल महाराष्ट्रामध्ये संघटना आहे आणि ही संघटना संपूर्ण जाती धर्माची संघटना आहे.
महिला मुक्ती मोर्चा या संघटनेचा उद्देश काय?
आमचा उद्देश एकच आहे, महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणे.
आणि तुम्ही बळवंत भाऊंना जो पाठिंबा दिलेला होता, आज हजारो जो मतांनी बळवंत भाऊ वानखडे आज निवडून आलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
आज जे बळवंत भाऊ वानखडे आज खासदार झालेत आणि आम्ही बळवंत भाऊ वानखडे यांना पाठिंबा दिला होता, तो जाहीर पाठिंबा दिला होता. आमच्या कुठल्याही अटी नव्हत्या, फक्त आम्हाला एकच पाहिजे होतं, आमच्या तळागाळातला मातीमधला एक खासदार आम्हाला अमरावती जिल्ह्याला द्यायचा होता आणि महिला मुक्ती मोर्चानं जो पाठिंबा दिला होता तो पाठिंबा आज सक्सेस झालेला आहे आणि त्या पाठिंब्याच्या अनुषंगानं आज बळवंत भाऊ वानखडे आमच्या समोर खासदार म्हणून उभे आहेत.
कुठेतरी आज तुम्ही जे केलेले प्रयत्न आहेत, तुम्ही गावोगावी सुद्धा प्रचार केलेला आहे, बळवंत भाऊसाठी प्रयत्न सुद्धा केलेले आहेत की बळवंत भाऊ खासदार झाले पाहिजे, कुठेतरी तुमचे स्वप्न आज साकार झालेलं आहे
जय भीम. हम बळवंत भाऊ के मांगा है.
बळवंतभाऊ खुले है, हम मांग है गवई.
आणि महिला मुक्तीला कुठेतरी एक आधार सुद्धा झालेला आहे असं वाटतं.
बिलकुल. आज आमची जी संघटना आहे ती संपूर्ण जाती धर्माची संघटना आहे आणि इथे मी उद्देशून तुम्हाला सांगू इच्छितो की असं नाही आहे की मुस्लिम बांधव माझ्या समोर आहे म्हणून मी बोलतोय, पण आजचे बळवंत भाऊ वानखडे जर खासदार झाले असतील याच्यामध्ये जास्तीत जास्त वाटा हा मुस्लिम बांधवांचा आहे आणि खरोखर त्यांचं मी आज अभिनंदन इथे करतोय की आजचे खासदार जे इथे उभे आहेत ते मुस्लिम बांधवांमुळे आहेत.
आपल्यासोबत आहेत महिला मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष अशोकजी खरात सर. सर, आज बळवंत भाऊ वानखडे आज खासदार झालेले आहेत.
माझा कुसुमबाई गवळीचा आनंदच आहे,
कुठेतरी अमरावती जिल्हा संपूर्ण आनंदात आहे, बरेचसे लोक यांना भेटायला यश आहे.
माझाही आनंदच आहे कुसुमबाई.
तुम्ही सुद्धा इथं बळवंत भाऊ वानखडेंना भेटायला आलेले आहेत आणि महिला मुक्ती मोर्चाचा काय उद्देश होता आणि तुम्ही जो पाठिंबा दिला आज खरोखर साकार झालेला आहे, काय सांगा?
तुम्ही काहून नाही आली? माझा आनंद झाल्यापासून आहे.
मी पाठिंब्याच्या दरम्यान हे सांगू इच्छितो की आम्हाला ज्यावेळेस लोकसभाचा रणधुमाळी सुरू झाली, आम्हाला अनेकांनी सांगितलं की पाठिंबा द्या आम्हाला, परंतु आम्हाला असं ठरवायचं होतं की तळागाळातलाच माणूस, आमच्या मातीचा माणूस आणि ज्याच्या अंगात गुरमी नाही, ज्याच्या अंगात मस्ती नाही, असा सोजवळ आणि शांत मनाचा माणूस आम्ही जनतेच्या 5 वर्षासाठी हवाली करायला पाहिजे, म्हणून आम्ही अशा माणसाला पाठिंबा दिला आणि भरघोस मताना, हजारोच्या मताना आम्ही निवडून आणलं. आम्ही संघटनेचा खरा परिश्रम आहे आणि अमरावतीच्या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांचा परिश्रम आहे, म्हणून आज रोजी आम्ही बलवंत भाऊला निवडून आणलेलं सर्वजण समक्ष अनुभवतो आणि पाहतो आहे.
महिला मुक्ती मोर्चाच्या इतरही महिला आपल्यासोबत आहेत. मॅडम, मला सांगा काय नाव आणि कुठून आले?
आनंदच आहे ना,
महिला मुक्ती मोर्चानं आज तुमचा जो पाठिंबा बळवंत भाऊला दिला होता, आज बळवंत भाऊ हजारोच्या मताने निवडून आले, खासदार सुद्धा झाले, काय सांगा?
आनंदच आहे आपला. माझाही आनंदच आहे कुसुमबाई गवळीचा.
सर, ते जसे ते त्यांचं जो लोकांसोबत वागणूक आहे आणि सर्वांसोबत जे चांगलं राहणं आहे, सर्वेचे ते कामं करतात, गोरगरिबांचे पण कामं करतात बळवंत भाऊ, म्हणून बळवंत भाऊ निवडून आलेले आहेत.
माझी विनंती आहे कुसुमबाई गवळी त्याला जय भीम केला आणि माझा आशीर्वाद आहे कुसुमबाई गवळीचा, सुदाम गवळीचा,
काय सांगाल आपण महिला मुक्ती मोर्चाकडून आलेले आहे आणि काय पद आहे आपल्याकडे?
जरा सुदाम गवळीचा आशीर्वाद आहे, सगळ्या बालकाचा माझा आशीर्वाद आहे. संतोष गौतम धर्मपाल, मंगलाबाई अलकाबाई भोरकडे माझा आशीर्वाद आहे कुसुमबाई गवळीचा.
मॅडम, आपण कुठून आले? अकोटवरून आलेले आहे. महिला मुक्ती मोर्चामध्ये आपण काम करत आहे, काय पद आहे
वार्ड नंबर कोणता आहे आपला?
आणि महिला मुक्ती मोर्चा म्हणजे याचा उद्देश काय? महिला मुक्ती मोर्चा जो आहे काय करतो महिला मुक्ती मोर्चा?
मलाही बोलता येते. माझी विनंती आहे.
हे होते आपल्यासोबत महिला मुक्ती मोर्चाच्या महिला होते, अध्यक्ष होते आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुद्धा होते. आणि महिला मुक्ती मोर्चाचा मेन उद्देश आहे की महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणे, त्यांना न्याय मिळवून देणे आणि तोच उद्देश घेऊन आज बळवंत भाऊ वानखडे यांना महिला मुक्ती मोर्चानं पाठिंबा दिलेला होता आणि महिला मुक्ती मोर्चाचं आज कुठेतरी स्वप्न साकार झालेलं आहे. आज त्यांच्या सत्कारासाठी इथे हा महिला मुक्ती मोर्चाचे सर्व पदाधिकारी इथं आलेले आहेत.
कोणी लोक कपडे राहते,
कॅमेरामॅन सुनील पाखरेसह मंगेश.
News G9 Maharashtra, Amravati.
महिला मुक्ती मोर्चाचे पदाधिकाऱ्यांनी सुद्धा बळवंत वानखडे यांना जाहीर पाठिंबा घोषित केला होता. महाविकास आघाडीने सुद्धा अथक प्रयत्न केलेत. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संगीताताई वाघ आणि अध्यक्ष अशोकजी खरात यांनी महिला पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन बळवंत भाऊंसाठी एक संघर्ष केला आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सफल ठरले, असं आमच्या प्रतिनिधींशी त्यांनी बोलताना सांगितलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.